lagnanantar hoilach prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, आता इकडे काव्या अभ्यास करत बसलेली असते. तेवढ्यातच आता पार्थ तिला विचारत असतो, काय हो काव्या, तुम्हाला जीवाबद्दल काही कळलं का? असं म्हणता क्षणी आता इकडे काव्याला ठसकाच लागतो आणि ठसका लागल्याबरोबर इकडे पार्थ धावतच तिच्यासमोर जाऊन बसतो आणि म्हणत असतो, काय करताय हे? पाणी पित असताना कोण एवढे विचार करतं, मग असा ठसका लागतो. तेवढ्यातच काव्या म्हणत असते, आता देशमुख, मी पाणी पित असताना तुम्ही असे प्रश्न विचारल्यावर काय होणार, मला ठसका लागणारच ना. हो ते आहेच, ठीक आहे, तुम्ही बरी आहात ना? त्यावर काव्या म्हणते, हो मी बरी आहे. तेव्हा आता पार्थ म्हणत असतो, त्याचं काय आहे ना, जीवाला असं ऑफिसमध्ये जाताना आणि त्याचबरोबर ह्या सगळ्या गोष्टी करताना पाहून मला खूप त्रास होतोय. खरं तर जीवा असा नाही आहे, मला शिस्तीत त्याचबरोबर प्रोफेशनली ऑफिसमध्ये रेग्युलर जायला ह्या सगळ्या गोष्टी मला करायला आवडतं, पण जीवा तसा नाही आहे. जीवा कसा आहे, स्वच्छंदी मनमोकळेपणाने जगणारा हा आहे तो. त्यावर काव्या म्हणत असते, कसं आहे ना देशमुख, हे बघा, प्रत्येकालाच स्वच्छंदी जगायला आवडतं, मनमोकळेपणाने त्याच्या स्वतःच्या पायावर उभं राहायला आवडतं, पण हे सगळं करत असताना स्वतःच्या पायावर त्याने अगोदर उभं राहायचं ना, नाहीतरी त्याचं हे नेहमीच आहे. काय नेहमीच म्हणजे? तेव्हा काव्या विषय बदलते आणि म्हणत असते, नाही नाही, म्हणजे देशमुख काय आहे ना, नेहमीच मी अनिशाला सांगण्याचा प्रयत्न करते की बाई असं करू नको, बाई तसं करू नको, पण ही अनिशा मात्र कुठे ऐकते. तेवढ्यातच आता काव्याने विषय बदलला ही गोष्ट मात्र पार्थला थोडीशी समजलेली असते. तेव्हा लगेच आता इकडे ती उठून दुसरं काम हातामध्ये घेते आणि विषयाला वळण देण्याचा प्रयत्न करते. आता त्याच खोलीमध्ये काही ज्वेलरी बॉक्स रिकामे असतात, ते ती उचलून कपाटामध्ये ठेवण्याचा प्रयत्न करते. तेव्हा पार्थ म्हणत असतो, काय करताय हे, म्हणजे तुमच्याकडे हे ज्वेलरीचे बॉक्स रिकामे कसे काय झालेत? त्यावर काव्या सांगत असते, ती म्हणते, अहो देशमुख असं काय करताय, बघा ना, त्या दिवशी नाही का मी ह्या ज्वेलरी बॉक्समधले जे काही दागिने होते ताईला नेऊन दिले. ताईला नेऊन दिले म्हणजे आमची ज्वेलरी आहे ना, आमच्याकडे जी ज्वेलरी आहे ती आमच्या दोघींची आहे, म्हणजे कॉमन ज्वेलरी आहे, तर मग आम्ही दोघी पण ती वापरतो ना, म्हणजे तुमच्याकडे स्वतःची अशी ज्वेलरी नाही आहे? त्यावर काव्या म्हणते, नाही देशमुख, ज्वेलरी स्वतःची असावी असं कधी आम्हाला गरजच पडली नाही. आणि तुम्हाला सांगू का, ताईने कुठलीही एखादी ज्वेलरी एखादा दागिना घेतला की तो माझाच असायचा, मी नेहमी त्याच्यावर हक्क सांगायची आणि मला ताईचे दागिने आवडतात घालायला, मग मला असं स्पेसिफिक मला स्वतःला ज्वेलरी असण्याचं काहीच गरज नाही ना. त्यावर पार्थ म्हणत असतो, पण असं कसं, तुम्हाला तुमची ज्वेलरी हवी ना, मुलींना तर किती काय काय आवडतं. त्यावर ती म्हणते, असं काय करताय देशमुख, आता मला सांगा, तुमचे शूज, शर्ट, त्याचबरोबर बॅग्स हे सगळं काही जन्मेचे वापरतच असतील ना, मग आम्हा मुलींनासुद्धा एकमेकींचं वापरायला आवडतं. आणि त्यात काय झालं, ती माझी बहीण आहे. पण तेव्हा इकडे तो विचार करतो, पण तरीसुद्धा तुमच्याकडे दागिने असे नाही आहेत.
तेव्हा ती म्हणते, नाही देशमुख, मला असे फारसे दागिने घालायला आवडत नाही आहेत. तेव्हा ती लगेच ते रिकामे ज्वेलरी बॉक्स आता कपाटात ठेवते. तर आता तो विचार करत असतो, म्हणजे काव्याकडे आत्तापर्यंत कोणताही एकही दागिना नाही आहे. असा विचार केल्यानंतर आपण पाहतो की आता तो म्हणतो, नाही नाही, काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे आता जी काही काव्य आहे ना, काव्याकरिता आपण एखादा तरी दागिना वगैरे इथे खरेदी केला पाहिजे, असा तो विचार करून खाली त्याच्या आईशी बोलायला आलेला असतो. तर अगोदरच आता मानिनी फोनवर बोलत असते आणि ती म्हणत असते, बाई बाई, दागिने घेणं म्हणजे सोपं नाही राहिलं आता. आता एखादा कुबेराच्याच घरी जन्मलेलं कोणीतरी असेल ना, तेच दागिने ते खरेदी करू शकतो. तेवढ्यातच पार्थ म्हणत असतो, आई मला काव्यासाठी दागिना घ्यायचा आहे. तेव्हा मानिनी फोनवरच म्हणत असते, बघ आमच्याच घरी कुबेराचा जन्म झालेला आहे, आमच्याच घरून आता दागिने खरेदी करायची इथे सुरुवात झालेली आहे. तेव्हा लगेच आता मी चल तुला फोन ठेवते, नंतर करते, असं म्हणून मानिनी आता फोन ठेवत असते. आता तेव्हा आपण पाहतो की इकडे मानिनीने फोन ठेवलेला असतो आणि इकडे आता ती म्हणत असते, काय हे आज चक्क माझ्या मुलाला दागिना वगैरे ह्या सगळ्या गोष्टी घ्यायच्या आहेत, नेमका विषय काय आहे, असा आता इकडे मानिनी त्याला प्रश्न विचारतो. त्यावर आता इकडे तो म्हणत असतो, आई त्याचं काय आहे ना, मला काव्यासाठी दागिने घ्यायचे आहेत. काय दागिने घ्यायचे आहेत काव्यासाठी? घे ना घे, ही खूप छान अशी गोष्ट आहे, पण आई दागिना कोणता घ्यावा ना ते काही कळतच नाही. अरे मस्त बांगड्या घे, त्याचबरोबर एखादा हार घे मस्त छान असा. आई तुला एक गोष्ट सांगू का, मला असा दागिना घ्यायचा आहे की त्या दागिन्यामध्ये असं युनिक काहीतरी असलं पाहिजे, म्हणजे आमच्या दोघांच्या नात्याची त्यामध्ये झलक असली पाहिजे. त्यावर लगेच आता मानिनी म्हणत असते, ए बाबा ते मांजर आणि बोक्याचं असं काहीतरी घेशील हा, नाहीतर होईचा उद्योग. आई तू पण ग काय ग हे मुद्दाम मस्करी करतेस का? नाही नाही मस्करी वगैरे नाही, पण सांगते तुला, असं करशील उगाचच. त्यावर तो म्हणत असतो, पण आई काय घेऊ? त्यावर मानिनी म्हणते, तू काय कर, मस्त ना तिच्यासाठी बांगड्या आणि नेकलेस तर घेच, हार वगैरे घेच, पण एक मंगळसूत्र घे. अगं कशाला, मंगळसूत्र आहे ना त्यांच्याकडे, मग आता मी त्यांच्याकरिता मंगळसूत्र का आणि कशाला घेऊ? त्यावर लगेचच आता मानिनी म्हणते, अरे हे बघ, जरी तिच्याकडे मंगळसूत्र असलं ना तरीसुद्धा तुला एक गोष्ट सांगू का, आम्हा बायकांना ना इथे नवरा जरी एकच असला ना तरीसुद्धा वेगवेगळ्या डिझाईनचे मंगळसूत्र घालायला खूप आवडतात. आणि म्हणून मी तुला म्हणते की तू मस्त एक छान असं मंगळसूत्र तिच्याकरिता घे, असं आता इकडे मानिनी सांगत असते. त्यावर आता पार्थ म्हणत असतो, ठीक आहे, मग मी असं मंगळसूत्र घेतो की ज्या मंगळसूत्रामध्ये आम्हा दोघांची काहीतरी झलक आणि काहीतरी युनिक असेल. त्यावर आता इकडे ती म्हणत असते, हो हो हो, म्हणजे माझ्या लेकाला आता मस्त युनिक आणि त्याचबरोबर काहीतरी वेगळं वेगळं घ्यायचं आहे अशी माझ्या लेकाची इच्छा आहे. त्यावर लगेचच आता इकडे मानिनी म्हणत असते, बरं बरं ठीक आहे ठीक आहे, घे घे घे, मस्त तुला जे घ्यायचं आहे ना ते घे, असं म्हणून आता लगेचच पार्थ म्हणत असतो, आई गं ती माझी आई खरंच. तेव्हा आता पार्थ तिथून निघून गेलेला असतो. पण मानिनी विचार करते, खरंच पार्थ ना काव्यामध्ये किती मुरत चाललेला आहे, म्हणजे तो तिचा किती विचार करतो. असेच कायम दोघं एकमेकांचा विचार करत राहा. काव्याचं सुद्धा हळूहळू वागणं, त्याचबरोबर तिचं बोलणं, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये किती फरक पडलेला आहे. खरंच मला ह्या दोघांचं नातं पाहून खूप आनंद होतोय, असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. तेव्हा दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की आता छोटीशी पिहू जेव्हा येते ना प्रेक्षकांनो, तेव्हा काहीतरी करामतच करते. आता तिने काय केले, एक ड्रॉइंग पेपर घेतलाय आणि त्यावरती ना काव्या आणि जीवा ह्या दोघांचं नाव काढलंय तिने. आता काव्या आणि जीव असं नाव काढल्याबरोबर इकडे ती म्हणत असते, हे देवा परमेश्वरा, मी हे काव्या आणि जीवा वहिनी जीवाचं ह्या दोघांचं नाव का काढलं असेल, काय आहे नेमकं? आणि त्याचबरोबर त्या दिवशी मी जे काही पाहिलं होतं ना ते पुन्हा सत्य समोर येतंय का? मी त्यांचा तो भूतकाळ का विसरत नाही आहे, मला का ते सतत आठवत राहतंय आणि मी ह्या दोघांचं नाव का काढलेलं आहे, असा ती इथे विचार करत असते. आणि असा विचार केल्यानंतर नाही नाही, हे सत्य कोणासमोर यायला नको, जर हे सत्य कोणासमोर आलं तर उगाच प्रॉब्लेम व्हायचा, म्हणून ती लगेचच आता तो पेपर घेते आणि तो पेपर घेतल्यानंतर लगेच आता तो पेपर ती फाडून टाकत असते. आता तो पेपर फाडून टाकल्यानंतर आपण पाहतो की त्या पेपरचे अगदी गोळामोळा आणि तुकडे ती करत असते. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला मात्र पार्थ आणि नंदिनी एकमेकांच्या समोरासमोर आलेले असतात. खरं तर आता नंदिनीला पार्थला स्वारी म्हणायचं असतं, म्हणूनच तिची ती सगळी काही धडपडी ते सुरू असते. आता ती येते आणि लगेचच म्हणत असते, पार्थ मला तुमच्याशी खरं तर थोडंसं बोलायचं आहे. त्यावर तो म्हणत असतो, का काय झालेलं आहे, कशाबद्दल तुम्हाला माझ्याशी बोलायचं आहे? त्यावर आता इकडे नंदिनी म्हणत असते, पार्थ खरं तर स्वारी, मी एक मैत्रीण म्हणून तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी सांगायला हव्या होत्या, पण मी तुम्हाला ते काहीच सांगितलं नाही आहे, त्याकरिता खरंच स्वारी, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. आता तेव्हा लगेच आता पार्थ म्हणत असतो, it's okay, मी काव्यालासुद्धा माफ केले. त्यावर लगेच आता नंदिनी म्हणत असते, हे बघा, जसं तुम्ही काव्याला माफ केले ना तसं मला लगेच माफ करावं असं मी म्हणत नाही, पण त्यावेळेस मला माहिती नाही मला काय झालं होतं किंवा त्यावेळेस ती परिस्थितीच तशी होती आणि ती परिस्थिती तशी असल्याकारणाने मी तुम्हाला काहीच सांगू शकले नाही. पार्थ प्लीज मला माफ कराल ना? त्यावर इकडे आता पार्थ म्हणत असतो, हे बघा नंदिनी शांत व्हा, मी केलं तुम्हाला माफ, नक्की तुम्ही मला माफ केले ना? त्यावर लगेचच आता इकडे नंदिनी म्हणत असते, हो, पण हे बघा ना, खरं तर मी तुमच्यासोबत असं वागायला नको होतं. मी प्रत्येक गोष्ट तुमच्यासोबत एक मित्र म्हणून शेअर करत आलेली आहे आणि आत्ता मात्र मी तुमच्यासोबत ती गोष्ट शेअर केली नाही, यामुळे मला खूप वाईट वाटते. त्यावर पार्थ म्हणत असतो, हे बघा नका काळजी करू, आत्ता जीवाला ह्या सगळ्या गोष्टीमधून सावरणं गरजेचं आहे. त्यावर लगेच आता नंदिनी म्हणते, मी आज सोनाराच्या दुकानामध्ये गेले होते, तो दागिना वगैरे भेटतोय का नाही ते पाहण्यासाठी. त्यावर जीवा म्हणतो, मग काय झालं त्याचं? त्यावर नंदिनी म्हणत असते, पण तिथे त्या सोनाराच्या दुकानामध्ये गेल्यानंतर त्यांनी मला काहीच माहिती दिली नाही. त्यांनी मला असं स्पष्टपणे सांगितलं की आम्ही ह्या गोष्टीबद्दल तुम्हाला काहीच सांगू शकत नाही, असं आता इकडे तो बोलत असतो. तेव्हाच आता मला नाही कळलं की सोनाराने असं का सांगितलं की आम्ही तुम्हाला कोणतीच माहिती वगैरे देऊ शकत नाही म्हणून. त्यावर लगेच आता पार्थ म्हणत असतो, हे बघा नका काळजी करू, आजीचा दागिनासुद्धा घरामध्ये येईल आणि त्याचबरोबर काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे आपण सगळेजण मिळून जीवालासुद्धा ह्या सगळ्या गोष्टीतून सावरण्याचा पूर्णतः प्रयत्न करू, तुम्ही अजिबात काळजी करू नका असं सुद्धा आता इकडे पार्थ हा नंदिनीला बोलत असतो. आणि तेव्हा इकडे ती म्हणत असते, ठीक आहे, नाही काळजी करत आहे, आपण लवकरच आता जीवाला ह्या सगळ्या गोष्टीमधून बाहेर काढण्याचा प्रयत्न करू. तर आता प्रेक्षकांनो, इकडे आपण पाहतो की जीवा पार्थ विचार करत असतो, नाही काही जरी झालं ना तरीसुद्धा एक भाऊ म्हणून मला ह्या सगळ्या गोष्टीतून त्याला बाहेर काढलंच पाहिजे असं सुद्धा तो विचार करत असतो. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला वळूयात. दुसऱ्या बाजूला अजून तरी जीवा हा ऑफिसमध्येच असतो आणि आता त्याला खूप उशीर झालेला असतो. सगळा स्टाफ जो आहे तो ऑफिसमधून निघून गेलेला असतो. तेवढ्यातच आता इकडे दुसऱ्या बाजूला मानिनीसुद्धा जीवाचाच विचार करत असते, जीवा अजून कसा आला नाही. तेवढ्यातच विक्रम आलेला असतो आणि विक्रम आल्याबरोबर मानिनीला म्हणतो, मानिनी चल गं पटकन मला जेवायला वाढ, खूप जास्त भूक लागलेली आहे. त्यावर लगेच आता इकडे मानिनी म्हणत असते, काय हो जीवा कुठे, जीवा तुमच्याबरोबर आलेला नाही आहे का? त्यावर लगेच आता इकडे नंदिनी म्हणत असते, आई मी पाणी आणते. पण आता विक्रमला नंदिनीच्या हातचं पाणीसुद्धा प्यायचं नसतं. आता विक्रम मात्र लगेचच मानिनीवर ओरडतात. ते म्हणत असतात, मी ऑफिसमध्ये कामासाठी गेलो होतो आणि त्याचबरोबर मी रम्याला माझ्यासोबत घेऊन आलेलो आहे. आता तो त्याला एक्स्ट्राचं काम आहे, मग तो त्याचं त्याचं करत बसणार आहे. तू प्रत्येक वेळी त्याला पाठीशी का घालत असते मानिनी? त्यावर मानिनी म्हणते, अहो तुम्हाला एवढं चिडायला काय झाले? मी साधा प्रश्न तर विचारला तुम्हाला की आणखी जीवा कसा आला नाही म्हणून, तर तुम्ही सरळ सरळ उत्तर द्यायचं सोडून तुम्ही एवढे का चिडताय? हे बघा, माझं फक्त एकच म्हणणं होतं की जीवा आत्तापर्यंत कसा काय आला नाही एवढंच मी तुम्हाला विचारत होते ना, बाकी मी तुम्हाला काहीच विचारत नव्हते. हे सगळं काही बोलल्यानंतर आता मात्र इकडे विक्रम म्हणत असतात, हो ते सगळं काही खरं आहे, पण तुला आणखी एक गोष्ट मी सांगू, हे बघ तो जेव्हा कामाला जातोय आणि घरी आल्याला हे असे प्रश्न विचारू नकोस, पटकन जेवायला वाढ, मला भूक लागलेली आहे. त्यावर लगेच आता इकडे मानिनी म्हणते, अहो किती चिडताय तुम्ही, काय चाललंय हे तुमचं, एवढं चिडायला झालंय तरी काय तुम्हाला, नका असं चिडू वगैरे वगैरे. आणि तेव्हा लगेच आता इकडे आपण पाहतो की विक्रम ह्या सगळ्या गोष्टी पाहत असतात आणि त्यावर लगेच आता नंदिनी तिथून बाजूला होते, कारण नंदिनीवर सुद्धा ते चिडलेले असतात. तेव्हा नंदिनी म्हणते, म्हणजे आता इकडे जीवा अजून घरी आलेले नाही आहेत, बिचारे पहिलाच ऑफिसचा दिवस आहे, बाईकसुद्धा घेऊन गेले नाही आहेत, आता काय होणार आहे त्यांचं, असा नंदिनी विचार करते. तेवढ्यातच आता इकडे रम्याने वसूला मेसेज केलेला असतो की आई मी ऑफिसमधून निघले आहे म्हणून, पण अजून ती घरी आलेली नसते. त्यामुळे रम्या घरी आली नाही म्हणून वसू थोडीशी टेन्शनमध्ये असते. ही रम्या पण ना मेसेज करून ठेवते पण अजून तरी घरी आलेली नाही आहे. तेवढ्यातच आता रम्या धावत पळतच आलेली असते. तिच्या आईला गोल गोल फिरवते आणि हसायला लागते. आता वसू म्हणत असते, काय चाललंय काय रम्या, अगं किती किती फिरवतेस मला, जरा हळू. पण इकडे ती खूप हसत असते, त्यामुळे वसूसुद्धा म्हणते, रम्या आज तुझ्या चेहऱ्यावरचा आनंद आणि तुला असं एवढ्या दिवसाने मनमुराद हसताना पाहिल्यानंतर मला खरंच खूप आनंद होतोय गं. अशीच नेहमी हसत राहा. म्हणजे आज माझ्या रम्याच्या नक्कीच काहीतरी मनासारखी गोष्ट घडलेली आहे बहुतेक ऑफिसमध्ये. त्यावर रम्या म्हणत असते, हो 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 आई, तुला काय सांगू मी, अगं मला पाहिजे आणि मला हवं तेच ऑफिसमध्ये होतंय. तुला सांगू, त्या जीवाचा असा अपमान झालाय ऑफिसमध्ये. अगं मी तर केलाच केला, पण बाकीच्या एम्प्लॉईजनीसुद्धा तिचा एवढा अपमान केलाय म्हणून काही विचारू नकोस. आता तर खरी मजा येणार आहे. त्यावर लगेच आता इकडे जी वसू आहे ती म्हणत असते, आता तुला सांगू का, तू ऑफिसमध्ये अपमान केला आहेस ना, आता इकडे डायनिंग टेबलवरती जेव्हा सगळेजण बसतील ना तेव्हा आपण दोघींनी मिळून पुन्हा एकदा अपमान करायचा. आता बघ, त्या जीवाच्या ऑफिसवरून मी तुला विचारेल की काय गं रम्या, आज जीवाचा पहिला दिवस होता, कसं झालं ऑफिस, मग तू मुद्दाम ते सगळं काही सांगायला सुरुवात कर. त्यावर लगेच आता रम्या म्हणत असते, नाही आई नाही, अजिबात आत्ता ही गोष्ट बाहेर काढायची नाही आपल्याला. आत्ता सगळं सुरळीत चाललंय, जीवा व्यवस्थित जातोय येतोय, तो व्यवस्थित ऑफिसमध्ये सेट होतोय असंच तो दाखवतोय ना, मग आपण सुद्धा आत्ता तसंच गप्प बसायचं आणि एकदाच मग सगळं काही बाहेर काढायचं, कळलं? त्यामुळे आत्ता आपण काहीच बोलायचं नाही आहे. असा दोघींचा आता इथे प्लॅन ठरलेला असतो. आता इकडे दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की जीवाला ऑफिसमधून सगळं काही आटपून येण्यासाठी खूप लेट झालेलं असतं आणि खूप लेट झाल्यानंतर आता इकडे तो चालत निघालेला असतो. पाहतो तर घड्याळामध्ये खूप उशीर आणि खूप जास्त टाईम झालेला असतो. इकडे तो म्हणत असतो, बापरे किती लेट झालेला आहे, मला तर आता ना ट्रेन मिळणार नाही बस मिळणार, काय करायचं असं सुद्धा इकडे तो विचार करतो. जाऊ दे, आजच्या दिवस ना कॅब बुक करतो. तेव्हा 1 ते 2 ते 3 वेळा तो कॅब बुक करत असतो आणि 2-3 वेळा कॅब बुक केल्यानंतर आता लगेचच इकडे त्याची कॅब जी आहे ना ती इथे बुक होत नसते. तेव्हा तो म्हणत असतो, खूप लेट झाले, आजचा दिवस असू देत, आता ना मी काय करू, कशाने जाऊ, असं वाटतंय की अलगद कोणीतरी यावं आणि मला घरी नेऊन सोडावं, अलगद मी बसमध्ये बसावं किंवा गाडीवर बसावं. पण आता मी गाडी आणली असती, बाईक आणली असती तर बरं झालं असतं, किती लेट झालं मला. तेवढ्यातच आता समोरून एक गाडी येते आणि त्या गाडीचा प्रकाश इकडे जीवावरती पडतो. जीवा म्हणत असतो, ए कोण आहे तिकडे, असं म्हणून लगेच आता गाडीचा प्रकाश बंद होतो, कारण गाडी ऑलरेडी थांबलेली असते. तेव्हा समोर पाहतो तर नंदिनी असते. नंदिनीला पाहता क्षणी त्याच्या चेहऱ्यावर हसू उमटलेलं असतं. खरं तर आत्ता तर त्याला असं वाटतं की मला नक्कीच भास होतोय म्हणून.
जेव्हा नंदिनी येते तेव्हा ती गाडीवरून उतरताना हेल्मेट गाडीला अडकवते आणि त्याच्यासमोर येऊन उभी राहते. त्यावर लगेच आता इकडे जीवा म्हणत असतो, नंदिनी नंदिनी तू मला असे का भास होत आहेत नंदिनीचे सगळीकडेच, बापरे काय करू आता मी, असा जीवा इथे विचार करत असतो. तेव्हा नंदिनी त्याला हाय करते आणि त्याच्यासमोर येऊन उभी राहते. त्यावर जीवा पुन्हा तरीसुद्धा तिच्याकडे पाहतच असतो. आता इकडे जीवा म्हणत असतो, नाही नाही मला भास होत आहेत, खूप सारे भास होत आहेत, मी आता म्हटलं ना मला अलगद कोणीतरी घरी नेऊन सोडावं म्हणून बहुतेक मला भास होत आहेत. त्यावर नंदिनी म्हणत असते, काय चाललंय काय जन्मेजा जीवा, नंदिनी आहे नंदिनी, हो मी खरंच आले. काय तू खरंच आलीस? हो मी खरंच आले. अगं पण तू का आलीस एवढ्या रात्री? का आली आहे म्हणजे तुम्हाला घेण्यासाठी आली. तुम्ही तर आत्ताच म्हटले ना मला असं वाटतंय की अलगद कोणीतरी मला उचलावं आणि गाडीवर नेऊन बसवावं किंवा घरी नेऊन बसवावं, त्याकरिताच मी आलेली आहे. हे सगळं ऐकल्यानंतर आता जीवाला मात्र प्रचंड आनंद झालेला असतो. तो म्हणत असतो, काय सांगतेस काय नंदिनी, म्हणजे पण तू उगाचच आलेली आहेस, एवढ्या रात्रीचं किती उशीर झालाय, तुला काय गरज होती एवढ्या रात्रीचं वगैरे येण्याची. त्यावर नंदिनी म्हणत असते, काय चाललंय जीवा, असू देत ना, त्यांना काय फरक पडतो, आणि खूप उशीर झालाय ना, मग तुम्ही कसे येणार होतात, म्हणून मी स्पेशली तुमच्याकरिता इथे आलेली आहे, असं आता इकडे तो बोलत असतो. इकडे तो म्हणत असतो, अगं पण काय गरज होती एवढ्या रात्रीची वगैरे यायची. त्यावर नंदिनी म्हणत असते, बास हां आता उशीर झालाय ना, चला मग जायचं आहे ना, आता खरंच तुम्हाला उचलून बसवायचं आहे. त्यावर जीवा म्हणत असतो, पण नंदिनी खरंच आलीयस ना ते पाहून मला खूप आनंद झालाय. पण त्यावर आता इकडे दोघांचं बोलणं सुरू असतं. पण इकडे आता जीवाला मात्र नंदिनी आल्यामुळे आनंद तर झाला असतो, पण नंदिनी एवढ्या उशीर आलेली आहे आणि तीसुद्धा एकटीच आलेली आहे ना, त्यामुळे त्याला थोडंसं टेन्शन आलेलं असतं. त्यावर आता इकडे नंदिनी म्हणत असते, चला निघायचं ना, खूप उशीर झालेला आहे ना, चला. त्यावर लगेच आता जीवा म्हणतो, काय अलगद उचलून मानतेस ना, घेतेस ना उचलून, असं म्हटल्यानंतर आता नंदिनी त्याच्याकडे वळून पाहते आणि लगेचच दोघेजणंसुद्धा हसायला लागलेले असतात. तेव्हा जीवाने ते तिची मस्करी केलेली असते हे स्पष्टपणे आता तिला दिसलेलं असतं. तेव्हा लगेच जीवा म्हणत असतो, चल चल मस्करी केली चला, असं म्हणून आता दोघेजणंसुद्धा निघालेले असतात. आता खूपच उशीर झालेला असतो, पण आता प्रेक्षकांनो त्यांनी बराच वेळ इथे एक सॉन्ग प्ले केलेला आहे. नंदिनी आता तिच्या गाडीवर जाऊन बसते, त्याचबरोबर हेल्मेट घालते आणि हेल्मेट घातल्यानंतर आता खरं तर जीवाला बसायचं असतं आणि जीवाला खूप जास्त थकवा आलेला असतो, खूप दमलेला असतो तो, शिवाय थंडी असते. नंदिनी आता हेल्मेट घालून इथे तिची गाडी सुरू करते, पण आता जीवाशी काही बोलणार तर जीवा मात्र केव्हाच इकडे आता थकून नंदिनीच्या खांद्यावर डोकं ठेवून असा पडून राहिलेला असतो. एवढा थकलेला असतो की काही विचारायची सोयच नाही. आणि नंदिनी हे सगळं काही अनुभवत असते, पाहत असते. आज जीवा अगदी लहान बाळासारखा तिच्या खांद्यावर डोकं ठेवून झोपलेला असतो.
तर अशा पद्धतीने आता नंदिनीने जीवाला घरी घेऊन जाण्याचा प्रयत्न केलेला असतो. पण आता प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूपच इंटरेस्टिंग झालेला आहे. उद्याच्या भागामध्ये आपल्याला खूप काही गोष्टी इथे घडलेल्या पाहायला मिळणार आहेत. कारण जी काही काव्य आहे ना, काव्याच्या बाबतीत खूप मोठं गबाळ आता इथे रम्या आणि वसूच्या हाती मिळालेलं असतं, ते सुद्धा आपल्याला पुढील भागामध्ये पाहायला मिळणार आहे. इथे आता नंदिनी खूप उशिरा जीवाला घेऊन येते आणि जीवाला घेऊन आल्यानंतर त्याला ती बेडवरती झोपवते. त्याचबरोबर त्याच्या पायामध्ये असलेले शूज, सॉक्स हे सगळं काही ती स्वतःच्या हाताने काढून टाकते. तर आता इकडे पार्थ विचार करत असतो, असा कोणता युनिक दागिना मी काव्याला घेतला पाहिजे ज्या दागिन्यामध्ये आम्हा दोघांच्या नात्याची सुद्धा झलक असली पाहिजे. खरं तर त्याने ड्रॉइंगचा खूप पसारा घालून ठेवलेला असतो आणि त्यामध्ये काव्य आणि पार्थचं नाव काढलेलं असतं. तेवढ्यातच काव्या त्याच्याकरिता सिनेमन कॉफी घेऊन आलेली असते आणि म्हणत असते, सिनेमन कॉफी. तेव्हा लगेच पार्थ तिच्याकडे हसूनच पाहतो. आता काव्या जेव्हा पुढे पुढे येत असते तेव्हा मात्र तिचा पाय निसटतो आणि पाय निसटल्याबरोबर आता आपण पाहतो की इकडे तिच्या हातामध्ये असलेला जो कॉफीचा मग असतो तो काव्या आणि पार्थ या नावावरती तो सांडतो. कारण ते काव्या आणि पार्थ नावाचं जे काही त्याने काढून ठेवलेला कागद आणि लेटर असतं ते त्याच्या टेबलवरती असतं. आता कॉफी पूर्णतः तिच्या हातातून निसटते. खरं तर आता ही कसली सिनेमन कॉफी कळत नाही, खूपच थिक दाखवलेली आहे. कारण ती कॉफी बरोबर अशी काव्या आणि पार्थच्या म्हणजे पाच्या नावावरती पडलेली असते आणि काव्यार्थ असं नाव शिल्लक राहतं. तेव्हा लगेच आता इकडे पार्थ म्हणत असतो, मिळालं, युनिक नाव मिळालं, आपल्या नात्याचं कोडं उलगडलं. तेव्हा काव्या म्हणते, हं काय म्हणताय? तेव्हा दोघेजणंसुद्धा एकमेकांच्या मिठीत असतात आणि कधीच ते हरवून गेलेले असतात. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला ज्या इथे मुलाकडे पेनड्राईव्ह रिपेअर करायला दिलं होतं, रिकवर करायला डाटा दिला होता, तो मुलगा इथे आलेला असतो आणि त्या मुलाच्या हातामध्ये म्हणजे समीरच्या हातामध्ये ते पेनड्राईव्ह असतं. आता इकडे दोघीजणी खूपच खुश झालेल्या असतात. इकडे वसू आणि रम्या म्हणतात, वा वा वा, आता मजा येणार आहे असं म्हणून त्या पेनड्राईव्ह हातामध्ये घेतात. धावतच रम्या तिच्या खोलीमध्ये जाते आणि ते पेनड्राईव्ह आता इकडे लॅपटॉपला अटॅच करते आणि तेव्हा लॅपटॉपला अटॅच केल्यानंतर काव्या एका कॅफे शॉपमध्ये बसलेली असते टेबलवरती आणि ते तिला त्या दोघींनासुद्धा हे सगळं काही तिथे दिसतं. तेव्हा आता वसू म्हणत असते, म्हणजे हे पेनड्राईव्ह काव्याबद्दल आहे, नेमका काव्याचा भूतकाळ ह्या पेनड्राईव्हमध्ये आहे. तर अशा पद्धतीने आता रम्या आणि वसूच्या हातात ते पेनड्राईव्ह लागलेलं असतं आणि त्या पेनड्राईव्हमध्ये असणारा डाटा जो आहे तो सुद्धा रिकवर झालेला आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन मालिकांचे डेली अपडेट आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आता इकडे हे जे काही त्यांच्या हातामध्ये लागलेलं पेनड्राईव्ह आहे, त्याचबरोबर काव्याचं आणि इकडे कोण असेल आता, जीवाचं असेल की पार्थचं असेल हे कळत नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टी कळल्यानंतर आता मात्र ह्या सगळ्या गोष्टीचं, ह्या सगळ्या काही डाटाचं हे सगळं एवढं मोठं गबाळ हाती लागलेलं आहे, त्याचा ती लोकं कशा पद्धतीने वापर करून घेतील हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट आणि रिव्ह्यू पाहायचे असतील, जाणून घ्यायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत पाहत राहा lagnanantar hoilach prem.